मी आदरणीय साहेबांना
तर ही थेट दृश्य होती मगाशी, जेव्हा ज्या वेळेला या तुतारी चिन्हाचं लॉन्चिंग झालेलं होतं रायगडावरून. हे नवीन पक्षचिन्ह शरदचंद्र पवार गटाला, राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाला देण्यात आलेलं आहे आणि इथूनच लोकसभा निवडणुकीचं रणशिंग Sharad Pawar यांनी फुंकलेलं आहे. तर तुतारी वाजणारे आणि दिल्लीश्वरांच्या कानठळ्या बसणार आहेत असं यावेळी या नेत्यांनी म्हटलेलं आहे. तर यावेळेला शरद पवारांनी संवाद साधला, काय म्हणाले नेमकं ऐकूया.
मी आदरणीय साहेबांना.
ही सत्ता ही सत्ता सामान्यांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी वापरण्याच्या ऐवजी राज्या राज्यामध्ये, राज्याच्या अंतर्भागामध्ये, भाषेमध्ये या सगळ्यांच्यात अंतर वाढवण्याच्या संबंधीची कामगिरी करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्याच्यामध्ये परिवर्तन करणं याची आवश्यकता आहे. हा एक वैचारिक धोरणाचा संघर्ष आहे आणि ज्यावेळेला असा संघर्ष लागतो त्यावेळेला एक प्रकारचा आदर्श सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढायला मदत करणारा हवा असतो. शिवछत्रपती यांच्या आधी आपण स्मरण का करतो? तो सगळा कालखंडच कसा होता?